बुलढाण्याहून आले आहेत, कीर्तनकार आहेत आणि त्यांचं शिक्षण BA Sanskrit, MA तत्त्वज्ञान, MA Marathi, B.Ed आणि नेट परीक्षा उत्तीर्ण आहेत. सध्या परमपूज्य डॉक्टर काका देशमुख काका यांच्या वाङ्मयावर PhDसाठी संशोधन सुरू आहे. सध्या सिनियर कॉलेजला मराठी विषयाचं ते अध्यापन करतात बुलढाणा इथे. 2007 साली त्यांना वयाच्या 23व्या वर्षी सद्गुरू परमपूज्य डॉक्टर काका यांचा अनुग्रह प्राप्त झाला. गेली 16 वर्ष ते प्रवचन आणि कीर्तनाच्या माध्यमातून संतांचे विचार पोचवण्याचे कार्य करत आहेत. भागवत कथा व रामकथा सप्ताहाअंतर्गत ते निरूपण करतात. विशेषतः ते वारकरी कीर्तन प्रामुख्याने करतात, परंतु या ठिकाणी मात्र ते नारदीय कीर्तन सेवा सादर करणार आहेत. त्यांना विनंती करते की आपण आपली कीर्तन सेवा.
महागणाधिपतये नमः. सरस्वत्यै नमः. सद्गुरुनाथाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शुकासारिखे पूर्ण वैराग्ययाचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वरासे कवी वाल्मिका सारिखा मान्य गणेशा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. हरी जय जय राम कृष्ण हरी राजा राम हरी जय जय राम कृष्ण हरी राजा राम हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, राजा राम हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. गोवर्धन धर गोपाल नरत, गोवर्धन धर गोपाल नरत, गोकुल संकटहारी राजा राम हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, राजा राम हरी जय जय राम. नवनीरद सम नवनीत प्रिय, नवनीरद सम नवनीत प्रिय, नवल विनोद बिहारी राजा राम, नवल विनोद बिहारी, हरी जय जय राम कृष्ण हरी, राजा राम हरी जय जय राम कृष्ण हरी. शरणागत दिन चरणी नेई, शरणागत दिन चरणी नेई, करुणा दृष्टी निहारी राजा राम, करुणा दृष्टी निहारी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी, वामांगी नंदिनी जनकाची, वामांगी नंदिनी जनकाची, वामांगी नंदिनी जनकाची, दक्षिणे श्री उभा बंधू भरत शत्रुघ्न कैकई सूत, भरत शत्रुघ्न कैकई सूत, भरत शत्रुघ्न कैकई सूत. सन्मुख तो उभा मारुती बल भीम, जपे राम नाम सर्व काळ, जपे राम नाम सर्व काळ, जपे राम नाम सर्व काळ. तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान, करी चाप बाण शोभतसे, करी चाप बाण शोभतसे, करी चाप बाण शोभतसे. सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी, सुंदर ते, सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी, सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी. वामांगी नंदिनी जनकाची, वामांगी नंदिनी जनकाची, वामांगी नंदिनी जनकाची. मना सर्वही संग सोडून द्यावा, मना सर्वही संग सोडून द्यावा, मना सर्वही संग सोडून द्यावा. मना सर्वही संग सोडून द्यावा, मना सर्वही संग सोडून द्यावा. सावरा अति आदरे सज्जनाचा धरावा, मना सर्वही संग सोडून द्यावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे, जयाचे निसंगे जनी साधने विण सन्मार्ग लाभे, जनी साधने विण सन्मार्ग लाभे, मना सर्वही संग सोडून द्यावा, मना सर्वही संग सोडून द्यावा, मना सर्वही संग सोडून द्यावा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. समर्थ सद्गुरु रामदास स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरुनाथ महाराज की जय. पावन पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी. नारद भक्तिसूत्रामध्ये वर्णन केलेलं आहे की संतांच्या पदस्पर्शामध्ये काय सामर्थ्य असतं. जिथं ते सहवास करतात ती जागा पुनीत होऊन जाते. तीर्थी कुर्वंती तीर्थानी, तीर्थांना सुद्धा तीर्थत्व जे आहे तर ते संतांमुळे प्राप्त होत असतं. वास्तविक पाहता गड आणि किल्ले हे सत्ता केंद्र आहे. फार तर फार काय तिथे राजा राहील, सरदार राहील, परंतु महाराष्ट्रामध्ये अशा दोन वास्तू आहेत, दोन किल्ले आहेत तिथे संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेले किल्ले आहेत आणि म्हणून ऐतिहासिक महत्वासोबत त्याचं आध्यात्मिक महत्व सुद्धा आहे. समर्थांच्या पदस्पर्शाने सज्जनगड पावन झालेलाच आहे, परंतु संत एकनाथ महाराजांचे सद्गुरू जनार्दन स्वामी हे देवगिरीच्या म्हणजे दौलताबादच्या किल्ल्यावरती त्या ठिकाणी किल्लेदार होते आणि त्यांची समाधी त्या ठिकाणी असल्यामुळे देवगिरीचा किल्ला सुद्धा जनार्दन स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झाला. आणि अशा पावनभूमीमध्ये समर्थांच्या प्रभू रामचंद्रांच्या सहवासामध्ये आणि आपण सर्व सज्जनांच्या उपस्थितीमध्ये, आचार्यगणांच्या उपस्थितीमध्ये हा कीर्तनाचा योग, आजच्या सेवेचा योग माझ्या वाट्याला आला, हे मी माझं परमभाग्य समजतो. कारण मुरगुडला काकांचं दर्शन घेतलं त्यावेळेस सांगितलं, आता म्हणे कुठे जाणार आहेस, मुक्कामी आहेस का? म्हटलं नाही, गडावरती जायचं आहे, वर्ग आहे. आणि अनायसे म्हटलं काय माझं भाग्य, कीर्तन सेवा वाट्याला आली म्हणे अशा तीर्थक्षेत्रावरती आणि अशा पावनभूमीमध्ये जी संधी मिळते म्हणे, हे फार दुर्लभ असते आणि क्वचितच मिळत असते, म्हणे हे खरंच भाग्यच आहे. आता संधी मिळाली आहे, पण तिचं सोनं कितपत समर्थ करून घेतात हे त्यांचं तेच जाणे, सद्गुरूच जाणे. असं हे पवित्र ठिकाण, असं काय बोलावं आणि काय नाही, कशी सुरुवात करावी हेच समजत नाही, कारण प्रभू रामचंद्रांचं मोहक रूप समोर आहे.